सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. श्रावणामध्ये सत्संग आणि सगळीकडे सुंदर असे धबधबे आणि या सगळ्या वातावरणामध्ये असल्यानंतर खरोखरी सत्संग करण्याकरता एक वेगळी ऊर्जा त्या ठिकाणी मिळते आणि या ठिकाणी या ऊर्जेचा आनंद घेत असताना त्या प्रत्येक वेळेला त्या बरसणाऱ्या श्रावण सरी या सुद्धा अगदी आनंदामध्ये आपल्याला आणखीन उत्साहित करतात. आणि त्या उत्साहामध्ये आज सत्संग करत असताना आयुष्यामध्ये एक तत्व घेऊन आपण आयुष्यामध्ये जगतोय आणि तत्व घेऊन जगत असताना खरोखरी तात्विक आयुष्य जगावं, ते तत्व घेऊन आयुष्य जगावं आणि जगावं तर कसं जगावं, आणि त्याचबरोबर या सगळ्यामध्ये तत्व घेऊन जगत असताना जी काही आपली हानी आणि ऱ्हास होताना आपण बघतोय तो खरोखरी हानी आणि ऱ्हास का होतोय त्याची कारणं शोधण्याकरता, त्याची कारण मीमांसा करण्याकरता आपण या सत्संगाच्या माध्यमातून त्याचा अभ्यास करतोय. किंबहुना या मुद्द्यामध्ये आपण तत्ववादीच राहिलं पाहिजे. जसं अहम ब्रह्मास्मी हे एक तत्व घेऊन आपण जगतो तसं तत्ववादीच जगायला पाहिजे. फक्त जे तत्ववाद जगत असताना त्याच्याबरोबर तत्वज्ञान, हे तत्वज्ञान पूर्णपणे सोडून म्हणता येणार नाही, तर त्या तत्वज्ञानाच्या व्यतिरिक्त समाजामध्ये आत्ताच्या प्रमाणे त्याचं कालाय तस्मै नमा, त्या कालाय तस्मै नमाप्रमाणे आपल्याला पूर्णपणे वक्तव्य करता यायला पाहिजे, त्याचं वक्तव्य करता यायला पाहिजे, ते सादर करता यायला पाहिजे. त्याच्या वेळेला निश्चितपणे खरोखरी तत्वमसी, त्या तत्वामुळे जगताना काही आपलं नुकसान होणार नाही, तर आपले सगळीकडे वाहवाच होईल. रामायणामध्ये आपण रामचरित्र त्याच्याकरता अभ्यास करतोय आणि रामाच्या चरित्रामध्ये सर्वात सुंदर असं चरित्र कुणाचं असेल त्या चरित्रामधलं किंवा जे व्यक्तिमत्व असेल तर ते म्हणजे शबरीचं व्यक्तिमत्व आहे. शबरीच्या व्यक्तिमत्वामध्ये शबरीच्या तत्वाबद्दल आपण आज जाणून घेऊ आणि शबरीचं तत्व जरी आपल्याला समजलं तरी आयुष्यामध्ये खूप मोठं एक तत्व आपण जपू शकू आणि ते कसं जपायचं ते सुद्धा आपल्याला अलगदरित्या प्राप्त होईल. शबरी ज्यावेळेला लहान होती त्यावेळेला ती भिल्ल समाजामध्ये होती आणि भिल्ल समाजामध्ये असल्यामुळे तिचा विवाह अगदी बालवयामध्येच ठरलेला होता. शबरी इतकी लहान होती की तिच्या आईच्या बोट धरून ती ज्या ठिकाणी त्यांचं घर आहे म्हणजे त्यांची झोपडी आहे त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये येते आणि त्या परिसरामध्ये मोठे मोठे पशु बांधलेले दिसत आहेत, म्हणजे पक्षी बांधलेले दिसत आहेत. आणि शबरी मोठ्या कौतुकाने विचारते की आई, एवढे पक्षी कशाकरता आणलेले आहेत? ह्या सगळ्या पक्षी मला खेळण्याकरता आणलेले आहेत का? मी यांच्याशी खेळायचंय का? मी यांना मोठं करायचंय का?
तिची आई म्हणते की बाळा, अगं शबरी, आता उद्या तुझा विवाह सोहळा आहे, तुझं उद्या लग्न होणार आहे आणि तुझं लग्न होणार तर संपूर्ण गाव या ठिकाणी गोळा होईल. त्या गावाला, त्या समाजाला जेवण देण्याकरता हे सगळे पशु इकडे आणलेले आहेत. उद्या यांना मारलं जाईल आणि यांना शिजवून त्यांचं मांस सगळीकडे भक्षण केलं जाईल आणि तुझ्या लग्नाचं ते जेवण राहील. भिल्ल पद्धती आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्यामध्ये हीच पद्धत आहे, त्याप्रमाणे संपूर्ण मांसाचं जेवण आहे आणि त्याप्रमाणे आईचा हात धरून ती आतमध्ये जाते. त्या निरागस पक्ष्यांकडे सगळ्यांकडे बघते आणि शबरीला फार वाईट वाटतं. शबरी त्या ठिकाणी झोपू शकत नाही आणि मध्यरात्री शबरी उठते, सगळ्या पशूंना त्या ठिकाणी सोडून देते, सगळ्यांना मुक्त करते आणि स्वतः तिकडनं घर सोडून निघून जाते. आता शबरी घर सोडून निघालेली आहे, त्या शबरीचं वय ते काय असणार म्हणजे की साधारण 7-8 वर्षाची शबरी आहे. तिचं लग्न ज्यावेळेला करायचं ठरवलंय, बाल आहे आणि तिकडनं निघत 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 ती मातंग ऋषींच्या आश्रमामध्ये येते, जो आश्रम पंपा सरोवर या नावाने ओळखला जातो. पंपा सरोवर परिसरामध्ये मातंग ऋषींचा आश्रम आहे. पहाटे सकाळच्या वेळेला ती त्यांच्या आश्रमामध्ये येऊन पोहोचली आणि आश्रमामध्ये ऋषीमुनी लवकर उठलेले होते. एक निरागस छोटी कन्या आलेली आहे, त्यांनी प्रेमाने तिला जवळ बोलवलं, बाळ इकडे ये, काय नाव तुझं? तिने सांगितलं मी शबरी आहे. तू कुठून आलीस, कुठे चालली आहेस? ऋषींनी आबदीने तिला विचारलं. त्यावेळेला ऋषींच्या जवळ येऊन ती रडायला लागली आणि काय सांगू, तिने तिची विभागीय कहाणी सांगितली की असं माझा आज विवाह होणार होता आणि एवढ्या पशूंची हत्या मला काही मान्य झाली नाही म्हणून त्या पशूंना सोडून दिलं आणि मी सुद्धा घराचा त्याग करून आलेले आहे. मला आता फक्त घरी पाठवू नका एवढीच माझी विनंती आहे. मातंग ऋषींनी तिला आश्रय दिला आणि सांगितलं की बाळा तू इथे आश्रमामध्ये राहा, तुला कुठल्याही प्रकारचं भय नाही. आणि शबरी मातंग ऋषींच्या आश्रमामध्ये राहायला लागली. मातंग ऋषी तिला रोज सगळी तिकडची साफसफाई करायला सांगायचे, तिला जेवण बनवायला सांगायचे आणि अतिथींची पूर्णपणे व्यवस्था शबरीवरती होती की शबरीनी अतिथींची पूर्णपणे व्यवस्था करायची. जो कोणी अतिथी म्हणून त्यावेळेला येईल त्याला खायला प्यायला द्यायचं, जर कोणी वस्तीला राहिला तर त्याला संध्याकाळी फलाहार द्यायचा, त्याला फळं द्यायची. रोज संध्याकाळी सगळं काही आवरून केर कचरा करून त्याच्यानंतर दिवा उदबत्ती करायची आणि देवाला सुद्धा प्रसाद दाखवायचा, देवाला सुद्धा फळं काढून ठेवायची. आणि शबरी हा नित्यक्रम करत होती. हळूहळू ती मोठी होत होती आणि आता कुठे 11-12 वर्षाची शबरी झाली असेल आणि ऋषींचाही 12 वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. मातंग ऋषींनी प्रेमाने शबरीला जवळ बोलून घेतलं आणि शबरीला जवळून बोलून घेतलं आणि सांगितलं, बाळा मी एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व मी जगत आहे आणि ते जगत असताना आता माझा या ठिकाणी 12 वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे आणि तो 12 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर मी या ठिकाणी आता राहू शकत नाही. मला आता या आश्रमाचा त्याग करायला पाहिजे. मी आता आश्रम सोडून बाहेर जाणार आहे, परंतु या आश्रमाची पूर्णपणे व्यवस्था सांभाळ, तुला कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही, माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. आणि तुझ्या साधनेचं फळ म्हणजे एवढंच की प्रभू आता राम म्हणून अवतार घेणार आहेत आणि ज्यावेळेला ते राम अवतार घेतील त्यावेळेला ते राम म्हणून तुझ्या झोपडीमध्ये येतील, तुझ्या आश्रमामध्ये येतील आणि तुझ्या आश्रमामध्ये आल्यानंतर तुझ्याकडनं ते फलाहार स्वीकारतील, तुझ्याकडनं ते फळं घेतील. हीच तुझ्या तपश्चर्याची तुला मिळालेली पावती आणि तुझ्या तपश्चर्याचं पुण्य आहे. म्हणून शबरीने त्या ठिकाणी गुरूंना नमस्कार केला आणि मातंग ऋषी आश्रम सोडून पातंग पंपा सरोवरवरनं मातंग आश्रमामधनं खूप पुढे निघून गेले. ऋषी निघून गेले आणि शबरी ती 12 वर्षाची मुलगी, ज्यावेळेला रामाचा जन्म सुद्धा झालेला नाहीये, त्याच्या पुढे रामाचा जन्म होणार, त्याच्या पुढे मग सगळं राम वनवासाला येणार आणि जेव्हा राम वनवासाला येईल त्याच्या वेळेला सीता अपहरण होईल, त्यावेळेला शबरीला भेटायला राम येणार आहे. एवढा मोठा कालावधी आहे, परंतु शबरीला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. माझे गुरु बोललेत ना, माझे गुरु बोलले म्हणजे प्रमाण. जेव्हा माझे गुरु बोललेत की एक दिवस देव इथे येतील, एक दिवस प्रभू रामचंद्र इथे येतील आणि मला ते दर्शन देतील, माझ्या हातून ते फलाहार स्वीकारतील, या एका कमिटमेंटवरती, या एवढ्या आशीर्वादावरती शबरी पूर्णपणे ठाम आहे की मी सगळी सेवा करायला तयार आहे. आणि सेवा सुद्धा ती करते. आज प्रभू येतील, उद्या प्रभू येतील अशी वाट बघते. कधी पण मनामध्ये अजिबात शंका नाही की प्रभू येणारच नाही. प्रत्येक वेळेला मनामध्ये दाट विश्वास आहे की माझ्या गुरूंनी सांगितलंय ना, तर निश्चितपणे शबरीला माहिती आहे की या ठिकाणी देव येतीलच, प्रभू या ठिकाणी येतीलच. असं करता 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 शबरी आता पूर्णपणे थेरडी झालेली आहे. शबरी म्हातारी झालेली आहे. थेरडी शब्द वापरलाय. थेरडी म्हणजे की खूप वयस्क झाले, म्हणजे आपल्याप्रमाणे अनुमादाप्रमाणे तिथं आता 70-75 उलटून गेले, 80 वर्षाच्या आसपास शबरी झाली आहे आणि तरी सुद्धा त्याच विश्वासाने ती सगळी सेवा करते. आणि त्यावेळेला राम शबरीच्या दारामध्ये येतात. संध्याकाळची ती वेळ आहे. शबरी नेहमीप्रमाणे फळं काढून बसलेली आहे, नैवेद्य दाखवते आणि वाट बघते की राम येतील. आणि त्यावेळेला राम आणि लक्ष्मण शबरीच्या दारामध्ये प्रकट होतात. शबरीला म्हणतात की शबरीला आवाज देतात, शबरीला हाक मारतात, शबरी सावध होते. पण शबरीला माहिती की राम आलेत म्हणून. शबरीला रामाच्या जन्माच्या अगोदर माहिती होतं की प्रभू हे अवतार घेणार आहेत आणि राम स्वरूपामध्ये ते जन्माला येणार आहेत. ते देव, ते राम स्वतः दाराशी आलेले बघून शबरीला आनंद झाला. आज आपली तपश्चर्या पूर्ण झाली. शबरीनी उठली, त्यांना हाताला धरून आणलं, तिच्याकडे जे उच्चासन असेल त्या उच्चासनावर शबरीने बसवलं. रामाला सुद्धा खूप आनंद झाला. लक्ष्मण हा सगळा प्रसंग बघत बसला, तिला कुठे भानही नाही की बरोबर लक्ष्मण आहे. आणि ती रामाची सेवा करायला लागली. रामाची पाद्यपूजा तिने केली, पुष्प तिने रामाला वाहिली आणि संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर रामाच्या हातामध्ये ती फळं दिली. रामाला कुठलंही गोडच लागावं बोर, म्हणजे त्यावेळेला बोराचा सीझन होता म्हणून त्यांनी बोर दिला, कारण त्या आश्रमामध्ये आजूबाजूला जी झाडं आहेत त्यावेळेला निसर्गोत्तर जे फळ उपलब्ध असणार ते फळ शबरी देणार आहे. त्यामुळे त्यावेळेला बोरं होती म्हणून तिने बोरं रामाच्या पुढे केली आणि प्रत्येक बोराची ती स्वतः चव घेऊन बघत होती आणि जी बोरं गोड होती तीच रामाला खायला देत होती. राम शबरीची उष्टी बोरं खातायत. आज शबरी बघितलं तर शबरी भिल्ल आहे, म्हणजे समाजाचा शेवटचा घटक आहे, पण तिच्या उष्ट सुद्धा देव खातायत, तिच्या उष्ट सुद्धा राम खातायत. आणि असं एक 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 बोर खाऊन झालं, रामाचं पोट भरलं, शबरीने पाणी दिलं आणि शबरी रामाकडे फक्त बघत बसलीये. कुठल्याही प्रकारचा संवाद त्याच्यामध्ये नाहीये, संवादाची गरजच नाहीये. आता अंतर्मनामध्ये दोघंही एकमेकाशी एकरूप झालेले आहेत, आत्म्याने एकरूप झालेले आहेत, सगळी प्रतीक्षा संपलेली आहे आणि तो क्षण आता दारामध्ये प्रगटलाय. तृप्तता मनामध्ये आहे की देव दारामध्ये आहे, देव घरामध्ये आहे, देव आपल्या हाताने खातोय. आणि हे सगळं झाल्यानंतर राम कुठेतरी सावध आहेत आणि राम शबरीला विचारतात की शबरी, आता खूप वेळ झालाय, खूप क्षण मी इथे काढले, मी आता पुढे जाऊ का, मला पुढच्या मुक्कामाला जायचंय.
शबरी सावध होते आणि त्यावेळेला देवांना म्हणत सुद्धा नाही की 2 मिनिटं थांबा, 3 मिनिटं थांबा, नाही आग्रह केला. शबरी देवाच्या समोर उभी राहिली, हात जोडले आणि देवाला पूर्णपणे नखशिखांत बघून घेतलं. देवाला नखशिखांत बघितलं आणि शबरीने आपल्या स्वतःमध्ये तो 4% अग्नी प्रत्येकाच्या शरीरामध्ये असतो, तो 4% अग्नी प्रज्वलित केला आणि त्या अग्नीमध्ये शबरी जळून भस्मसात झाली आणि शबरीची रक्षा फक्त खाली शिल्लक राहिली, जी रक्षा प्रभू रामचंद्र आपल्या मस्तकाला लावतात. आणि त्यावेळेला ते लक्ष्मणाला सांगतात की बघ, शबरीसारखे भक्त आहेत म्हणून मी वारंवार या पृथ्वीवरती जन्माला येतो. आज शबरीचं हे पूर्णपणे चरित्र आपण ऐकल्यानंतर ही घटना आपल्याला माहिती नसेल की ज्या क्षणाला राम भेटला त्याच्या पुढे आयुष्यामध्ये काहीही संकल्प नाही. शबरी त्या ठिकाणी पूर्णपणे मिटली. मग रामाला काय त्यावेळेला शबरीला वाचवता आलं नसतं? राम शबरीला रोखू शकत नसले? असे कितीतरी प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. परंतु कालाय तस्मै नमः, शबरीचं एक तत्व होतं की तिला फक्त देवांना भेटायचं होतं, तिला तेवढा आशीर्वाद होता. शबरीकडनं एवढंच वचन घ्यायचं की जेव्हा माझ्या गुरूंनी सांगितलंय त्या गुरूंनी सांगितलेल्या त्यांच्या शब्दावरती नितनितांत विश्वास ठेवून शबरीने अख्खं आयुष्य व्यतीत केलं आणि तिच्या गुरूंचे शब्द खरे ठरले. जे गुरूंनी तिला वचन दिलेलं होतं तर देव तिच्या पायाशी आले आणि देवांनी पूर्णपणे तिच्याकडनं प्रसाद ग्रहण केला. हे एक तत्व आपण समजलो, शबरी आपण समजलो. कालाय तस्मै नमः हेच तत्व कृष्ण अवतारामध्ये ज्या वेळेला येतं, द्वापार युगामध्ये आपण ज्या वेळेला येतो, त्रेता युगामध्ये राम होते आणि द्वापार युगामध्ये कृष्ण होते. कृष्णाच्या ह्याच्यामध्ये शबरी आता सुदामा झालेली आहे आणि सुदामा ज्या वेळेला होते, सुदामा ज्या वेळेला तिथे येतो त्यावेळेला सुदामा आल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा काय करतात तर यावेळेला शबरीसारखं तिला दहन होऊ देत नाही, तर त्याला पूर्णपणे म्हणजे की ज्या ठिकाणी सुदामा आले कृष्णाला भेटायला त्या ठिकाणी सुदामाने कृष्णाकडे काही मागितलं नाही, पण कृष्णाने इतकं भरभरून दिलं की सुदामाची नगरीच अख्खी सोन्याची करून टाकली. सुदामाच्या आयुष्यामध्ये काही कमतरता ठेवली नाही आणि हे शब्द सुदामाला कळून सुद्धा देवाने दिलं नाही. सुदामा ज्यावेळेला घरी गेला तेव्हा त्याला कळलं की कृष्ण भेटीमधनं आपल्याला काय प्राप्त झालं. पुढे सुदामाने आनंदामध्ये आपलं आयुष्य उपभोगलं. हा सगळा भाग आहे. शबरीसारखं त्याचं आयुष्य संपवलं नाही तर त्याला उपभोगायला लावलं. आयुष्यामध्ये सुदामा हे सुद्धा एक तत्व आहे. त्यावेळेला सुदामा कृष्णाकडे आला त्यावेळेला तो मित्र म्हणून आला, याचक म्हणून आला नाही. त्यामुळे कृष्णाने वारंवार विचारलं, अरे सांग मला तुझी मुलं कशी आहेत? तो म्हणला खूप मजेत आहे. सांग तुझी पत्नी कशी आहे? सांगितलं खूप मजेत आहे. 18 विश्व दारिद्र्य सुदामाकडे आहे, देवाला सुद्धा माहिती आहे, परंतु तरी सुद्धा सुदामा बोलत नाही. सुदामा देवाचे मित्र आहेत म्हणून देवाकडे काहीही मागत नाहीत. देव 10 वेळा विचारतात, सुदामा मी तुला काय देऊ, सुदामा मी तुला काय देऊ? ते म्हणतात काही नाही. कृष्णा तू माझा मित्र म्हणून स्वीकार केलास, या अशा अवस्थेमध्ये मला आतमध्ये येऊन दिला आणि माझा एवढा मोठा आदर सत्कार केलास, अरे माझी पाद्यपूजा केलीस, मला एवढं सुख दिलंस, काय तुला सांगावं.
आज द्वारकेमध्ये गेलेला कोणी याचक भरभरून घेतल्याशिवाय परत गेला नाही. एकमेव द्वारकेमध्ये आलेले सुदामाजी होते, जे फाटकी धोतर घालून द्वारकेमध्ये गेले आणि फाटक्या धोतरामध्येच बाहेर पडले. पण तो एकमेव असा मित्र होता, कुठल्या याचकाला जे काही मिळालं नाही ते सगळं भगवान श्रीकृष्ण परमात्माने कुणाला दिलं तर सुदामाला दिलं. पण सुदामा आपलं मित्रत्व विसरला नाही. सुदामाने देवांकडे काही मागितलं नाही, तो याचक म्हणून देवांकडे गेला नाही, तर तो मित्र म्हणून गेला. शबरीनीही देवांकडे काही मागितलं नाही, पण शबरीला गुरूंनी दिलेल्या वचनावरती ठाम विश्वास ठेवल्याने, त्या तत्वाची जोपासना केल्यामुळे शबरीला देव भेटले. आणि या ठिकाणी सुदामाने मित्रत्व जपलं, ते तत्व स्वतःमध्ये जगलं. त्याच्यामुळे देवाने सुदामाला न मागता सुद्धा त्याची नगरी पूर्णपणे सोन्याची करून टाकली. म्हणजे एक तत्व आहे की जे तत्व समजून घेतलं की आपल्यामध्ये आपोआप बदल घडत येतात. आणि मग प्रभू कधी आपल्या दाराशी येतो, नाही तर कधी प्रभू त्याला आपल्याला त्याच्या दाराशी घेऊन जातो. दोन्हीमध्ये प्रभूची भेट अटळ आहे. तेव्हा प्रभूंना भेटायचं असेल, त्यांचं प्रेम संपादन करायचं असेल तर आम्हाला शबरी व्हायला पाहिजे, नाही तर आम्हाला सुदामा व्हायला पाहिजे. एक तर राम आमच्या जीवनामध्ये येतील, नाही तर कृष्ण तर निश्चितपणे येतील. फक्त आम्ही तत्वशः आयुष्य जगलं पाहिजे आणि त्या तत्वावरती विश्वास ठेवून आयुष्य व्यतीत करायला पाहिजे. कालाय तस्मै नमा, रामाचा कृष्ण होत असताना जसं तत्व बदललं जातं, शबरीचा सुदामा होत असताना जसं तत्व अस्तित्वामध्ये येतं, कालाय तस्मै नमा, कालानुरूप जसं तत्व वापरलं जातं, आपणही तत्व तसंच वापरलं पाहिजे. आणि त्या तत्वाचा पूर्णपणे सगळ्यांना आनंद घेऊन, सगळ्यांना आनंदी करून आपण स्वतः आनंदामध्ये आणि समाधानामध्ये राहिलं पाहिजे. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.